ते 1 कोटी मुलाच्या शिक्षणाकरता जर ठेवले असले तर तो मुलगा शिकतच राहतो ना. हल्ली कंपन्यांमध्ये सुद्धा आज भारतातल्या 5 कंपन्या आहेत. पहिल्याच दिवशी तिथे जाणाऱ्यांची संख्या किती आहे? तर हार्डली 6%. मला त्याच कंपनीत जॉब मिळेल हे स्वप्न कुठनं पाहिलंस रे बाबा? तू प्राईम इन्स्टिट्यूटमधून टॉपर आहेस का? नोकऱ्या कोणाच्या गेल्या आहेत? फ्रेशर्सच्या नाही गेलेल्या. फ्रेशर्सच्या जाणार पण नाही आहेत. फ्रेशरना ते कमी पगारावर, म्हणजे थोडक्यात 25 लाख पगाराचा माणूस काढून त्याच्या जागी 6 लाख पगाराची 4 माणसं ते घेत आहेत. सरकारी नोकरीत चिकटलेल्यांना MSCIT pass झाल्याशिवाय तुझी पगारवाढ नाही हा नियम लावला तेव्हा ते MSCIT करायला गेले आणि गेले तरीसुद्धा एक्सेल शीट वापरता येतं का? नाही येत. जगात काय चाललंय याचा संदर्भ तुमच्या कामाशी जर तुम्हाला जोडता येत नसेल तर तुम्ही टिकून कसे राहणार?
विलफुल बेरोजगारांबद्दलचा एक अनुभव असा होता की वेगवेगळे रोजगार मेळावे होतात, नेते अरेंज करतात, कंपन्या अरेंज करतात, त्यात ऑफरही दिली जाती. तर ऑफर घेणाऱ्यांचं आणि प्रत्यक्ष ॲपियर होणाऱ्यांचं प्रमाण इतकं कमी आहे. त्याच्यामध्ये मग वेगवेगळी कारणं सांगितली जातात की मला इंटरेस्ट नाही, मला गाव सोडायचं नाही, किंवा मला ही नोकरी नकोच आहे, कॉम्प्रोमाइज तुम्ही म्हणलात तसं करायचं नाही, पण त्यांचं जगणं बरं चालू आहे. याचं कारण असं असेल कदाचित की गेल्या 30 वर्षात ग्लोबलायझेशन झालं, पाठीमागच्या पिढीनं कष्ट करून जे कमावलेलं आहे त्यातनं रोजचं जगणं होतंय, मोबाईल होतंय, तर खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, असं जे विलफुल बेरोजगार तयार होत आहेत, ह्या सगळ्या मी कॉन्टेक्स्ट जो बोललो त्याच्यामुळं, त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
आता मी जे बोलणार आहे ते फारसं आवडणारं नाही आहे. लेखात ओझरता उल्लेख केलेला आहे. मी आता ते आकड्यातनं बोलतो. 18 ते 30 या वयोगटात आत्ता 50 कोटी भारतीय आहेत. 18 ते 30मध्ये 50 कोटी भारतीय आहेत. इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकलीच्या नोव्हेंबर 23च्या अंकामध्ये याच विषयावर एक विस्ताराने संशोधनात्मक लेख आहे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे, विलफुल बेरोजगारीच्या संदर्भात काही दिवस काम, काही दिवस बेरोजगारी, काही दिवस नाकारणं अशा सगळ्यांची संख्या सरासरीने 42% आहे. 42% आज घटकेला नाकारत असतील आणि घरी बसत असतील तर ते कोणाच्या जीवावर बसतात? दोन वेळचं कोणीतरी खायला घालताय ना त्यांना, बरोबर आहे? हा आकडा जर काढला तर तो सामान्यपणे 24 कोटी निघतो. आता एक साधी गोष्ट आहे, परवा बातमी आली, तुरुंगात माणसाला ठेवण्याकरता 500 रुपये रोज खर्च येतो, बरोबर आहे? घरात असा बेरोजगार पोसण्याकरता आईबापांना निदान 1000 रुपये खर्च येतो.
24 कोटी गुणिले 1000 जर आईबाप देत असतील तर चूक कोणाची? खायची भ्रांत पडल्यावर प्रत्येक माणूस हालचाल करतो. खायची भ्रांत पडत नाही तोपर्यंत पंचायत असते. MPSC करतोय, UPSC करतोय, शहरात आहे, घरच्यांना फसवतोय, शिकतोय म्हणून सांगतोय, BE 6 वर्ष करतोय, 7 वर्ष करतोय, MA झाल्यावर PhD करण्याच्या नावाखाली वय वर्ष 34पर्यंत तर अनेक जण अनेक विद्यापीठात तुम्हाला सापडतील. त्यांना खायची भ्रांत पडत नाही. आणि ही ज्या दिवशी पडेल आणि आईवडील म्हणतील, बाबा रे संपलं, तुझं तू मिळव, त्या दिवशी या सगळ्याची उत्तरं मिळण्याची चुकून माकून शक्यता निर्माण होईल. आणि या सगळ्याकरता मी माझ्या कायम बोलण्यात सांगतो की भारत हा एकमेव देश असा आहे की 20 वर्षाचा मुलगा मुलगी निवांत असतात. रात्री अपरात्री पिऊन धिंगाणा घालणारे कोण? रात्री अपरात्री केक कापणारे कोण? तलवार मिळते कुठनं? काही नाही तर आईबापांशी भांडून 70,000ची बाईक येते कुठनं? कसा देत नाही म्हणून मोबाईल फोडणाऱ्यांची संख्या किती? आज घटक्याला स्मार्ट मोबाईलशिवाय तुम्हाला घरातली कामवालीसुद्धा दिसत नाही. कसाही घेतला तरी तो आज 3,000च्या आत मिळत नाही. सेकंड हँड, थर्ड हँड घ्या किंवा कुठल्या तरी दुकानात नाही घ्या, काय जे असेल ते. माझ्याकडे 10वी पास झाल्यानंतर 35,000चा मोबाईल घेतला आहे म्हणून तो मोबाईलमध्ये खेळतोय मुलगा, त्याच्याकरता माझ्यासमोर आणून बसवलेत. आईबाप क्युरियसली विचारतात आणि तो मोबाईलवर खेळतोय. असं दृश्य मला महिन्यातनं दोनदा अनुभवावं लागतं. म्हणजे आई उत्साहाने मुलाच्या शिकण्याबद्दल प्रश्न विचारते, वडील विचारतात आणि मला नवीन मोबाईल मिळाला आहे, त्याच्यावर मुलगा खेळतोय. आणि मग हे दृश्य ग्रॅज्युएट झालं तरी बदलत नाही. तेव्हा 24 कोटी गुणिले महिना 1000, वर्षाचे 10,000, हॉरिबल आहे. आणि हा सगळा आकडा बदलण्याची सुरुवात पालकांपासून आहे. याऐवजी तो अजून शिक, ही नोकरी घेऊच नकोस, असे सधन पालक म्हणतात. मी 3 कॅटेगरीज करतो. मुलाच्या शिक्षणाकरता 1 कोटी ठेवलेत आम्ही, ITतल्या पालकांचं वाक्य किंवा सुपर न्यू रिचचं वाक्य की आम्हाला नाही मिळालं ते आम्ही देतोय. तर 1 कोटी मुलाच्या शिक्षणाकरता जर ठेवले असले तर तो मुलगा शिकतच राहतो ना.
मग तो जगभर हिंडला तरीसुद्धा शिकतच राहतो. पॅरिसचं शिक्षण झालं तरीसुद्धा तिथे नोकरी नाही म्हणून तो परत येतो, मग इथे नोकरीतले पैसे नाहीत म्हणून तो परत जातो. शिकणं चालूच राहतं. दुसरी कॅटेगरी आहे ती मोजके पैसे, मोजक्या गोष्टी, काढलेलं कर्ज. ते कर्ज फेडतात कोण? तर पालक फेडतात हो. आणि पालक फेडतात त्या सगळ्यांच्या संदर्भात प्रश्न येतो. आता याच्या सगळ्याच्या संदर्भात मी एक उलटं उदाहरण देतो. IIT असेल, IIM असेल, फार उच्च उदाहरण आहे. पण यांनी काय केलेलं आहे, दारात एक्सटेन्शन काउंटर आहे, ॲडमिट कार्ड दाखवा, अख्खच्या अख्खं लोन तुम्हाला सँक्शन केलं जातं. नोकरी करताना फेडायची जबाबदारी विद्यार्थ्यावर येते, पालकांवर येत नाही. हा मोठा फरक आहे ना. मग तशा स्वरूपाची लोन्स, पण त्या सगळ्याच्या संदर्भात 40% एज्युकेशनल लोन्स गाळात गेलेली आहेत, बुडवलेली आहेत, म्हणून सगळ्या बँका ओरडत आहेत. पालक फेडण्याच्या कपॅसिटीत नसतात, अशी लोन्स काढली जातात. तर या सगळ्याच्या संदर्भात खायची भ्रांत पडणं, स्वतः मिळवायला शिकणं ही खरी उत्तरं आहेत. आणि या सगळ्या उत्तरांच्या संदर्भात एक वेगळी छटा आहे त्याला. त्या छटेला 3 पिढ्यांचं बॅकग्राऊंड लागतं. आजोबांनी त्यांच्या मुलांना तुझं तू मिळव आणि शिक याच्याकरता एनकरेज केलं. ते एनकरेज केलेले मुलालाही एनकरेज करतात आणि मग खऱ्या अर्थाने तिसरी पिढी वर जाते. या उलट सध्याचं काय होतंय की आम्ही भोगलं ते आमच्या मुलांना भोगावं लागू नये म्हणून प्रयत्न केले जात आहेत. प्रोव्हायडरच्या भूमिकेत जातात. ती प्रोव्हायडरची भूमिका बाजूला ठेवा. तुझ्याकरता एवढं ठेवलं ते संपलं की तुझं तुला बघायचं आहे. मुलांना कळतं.
मला सोल्युशनच्या शेवटच्या प्रश्नाकडे यायच्या आधी अजून एका फेनॉमेनाकडे यायचं आहे की जी हिडन बेरोजगारी तयार होते, आपण ज्यांना इच्छा नाही त्यांच्याविषयी बोललो, ज्यांना शक्य नाही त्यांच्याविषयी बोललो. मार्केटचा पण एक डिमांड सप्लायचा गणित असतं. ज्यावेळी डिमांड वाढती त्यावेळी तितकेसे डेव्हलप न झालेले रिसोर्सेस घेतले जातात आणि ज्यावेळी डिमांड कमी होती, आता आजच बातमी आहे की गेल्या 3 वर्षात ITमध्ये 70,000 लोकांना कमी करण्यात आलं, अजून पुढच्या 1-2 वर्षात कमी करणार असा अजून एक लेख आजच आला, 1 लाख 2 लाख लोकांना. अशा वेळेला जे चांगला एम्प्लॉई म्हणून तयार झालेले नसतात अशांवर पहिली गदा येते असं मानतात आणि मग नव्यानं ते बेरोजगार म्हणून तात्पुरते का होईना बाहेर फेकले जातात. तर ज्यावेळी मार्केट अप आहे त्यावेळी मला नोकरी मिळाली म्हणून मी खुश आहे आणि आता मार्केट डाऊन आहे तर त्याचा परिणाम माझ्यावर होणार आहे. अशा बेरोजगारांचं काय होत असतं किंवा काय होतं?
नाही, तुम्ही सांगतात त्याच्यातली बातमीतले मी आजच वाचलेले डिटेल्स फक्त आता हायलाईट करतो. 8 वर्ष काम करून मिडल लेवलला पोचलेले सुपरवायझरी किंवा मॅनेजर पोस्टवर पहिल्यांदा कुऱ्हाड पडते. आणि त्याच बातमीमध्ये पुढचं वाक्य असं आहे की हे 30% कमी पगार घेऊन ॲक्सेप्ट करायला तयार आहेत. तुम्ही जो 70,000चा आकडा सांगितला, या कंपन्या कोणत्या आहेत? मेटा आहे, गुगल आहे, अमेझॉन आहे, ॲक्सेंच्युअर आहे, बरोबर आहे? मला त्याच कंपनीत जॉब मिळेल हे स्वप्न कुठनं पाहिलंस रे बाबा? तू प्राईम इन्स्टिट्यूटमधनं टॉपर आहेस का? तर डायरेक्ट रिक्रूट आहेस. नशील छोट्या कॉलेजमधनं चांगल्या स्वरूपात नीट शिकून एखादा कोर्स करून तू जर पास झाला असलास, गल्ली गल्लीत सॉफ्टवेअर कंपन्या आहेत, त्या काय करून देतात? कस्टमायझेशन करून देतात. 3 वर्ष तिथे काम कर, ते करताना पुढे काही शिकण्याचा विचार कर, मूकचे त्याच्यानंतर कोर्सेराचे कोर्सेस कर, कंपनीमध्ये जे शिकवतात ते मन लावून शिक, मोठी कंपनी घे. 7व्या वर्षी तू या लीग कंपन्यामध्ये जाशील. मग लीग कंपन्यामध्ये सुद्धा आज भारतातल्या 5 कंपन्या आहेत आणि या भारतातल्या 5 कंपन्यांच्या संदर्भात पहिल्याच दिवशी तिथे जाणाऱ्यांची संख्या किती आहे? तर हार्डली 6%. पण मग 6%त बसत नाही किंवा जागतिक MNCमध्ये मी बसत नाही, तर ते आकडे आणि ती कंपॅरिझन वाचून मी माझ्या मनातला भ्रम का निर्माण करतोय? म्हणजे 65,000च्या नोकऱ्या गेल्यात, अरे बापरे, नोकऱ्या कोणाच्या गेल्या आहेत? फ्रेशर्सच्या नाही गेलेल्या, फ्रेशर्सच्या जाणार पण नाही आहेत. फ्रेशरना ते कमी पगारावर, म्हणजे थोडक्यात 25 लाख पगाराचा माणूस काढून त्याच्या जागी 6 लाख पगाराची 4 माणसं ते घेत आहेत. कॉस्ट कटिंग आहे का त्यांचं? तर नाही आहे. आणि मग 25 लाखाचा माणूस जो बाहेर पडला आहे तो मला 25% राईजने मी शिफ्ट होणारे या भूमिकेतनं जाण्याच्या ऐवजी आता 30% कमी घेऊन मी 21 लाखाला जॉब कसा सर्व्हाइव्ह करतो? कारण माझी मुलं शिकतायत, माझी बायको नोकरी करत नाही, माझे घराचे हप्ते थकलेत, म्हणून ॲक्सेप्ट करतोय. इन्फ्लेशन आणि वास्तव या दोनामधलं ITमध्ये प्रचंड गॅप आहे. एक जर उदाहरण द्यायचं झालं तर आपण मीडियामधलं, आता आपण मीडियाशी संबंधित बोलतोय म्हणून, मीडियामधल्या परमनंट नोकऱ्या संपल्या आणि कॉन्ट्रॅक्च्युअल नोकऱ्या सुरू झाल्या म्हटल्यावर चिकटलेल्या पेपरमध्ये निवृत्त होण्याचं प्रमाण किती कमी झालं?
विलक्षण कमी झालं आहे. सामान्यपणे आज घटकेला 38-40चा एखादा जर्नलिस्ट 15-20 वर्षानंतर वेगळ्या स्वरूपाचे अनुभव घेऊन स्वतःचं काहीतरी खुडबुड सुरू करण्याचा प्रयत्न करतो. कारण नोकरीमधल्या सगळ्याच्या संदर्भात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कॉन्ट्रॅक्ट रिन्युअल नाही झालं तर काय? आणि करोनामध्ये तर प्रचंड कपात झालेली होती. म्हणजे फार मोठी कुऱ्हाड कुठे पडली तर मीडियात पडली, ती बाहेर आलीच नाही, कारण मीडियाने स्वतःबद्दलच्या बातम्या दिल्या नाहीत. पण आज घटकेला कोणत्याही पेपरमध्ये गेलात तर परमनंट स्टाफर नावाचा शब्द असलेली हाताच्या बोटावर मोजण्याजोगी लोकं राहिलेली आहेत. हाच प्रकार मेकॅनिकल इंडस्ट्रीत नाही, पण IT इंडस्ट्रीत येऊ घातला आहे. education इंडस्ट्रीनी तर 15 वर्षापूर्वीच डिक्लेअर केलं आहे की आम्हाला स्टाफर नकोच आहे. स्टाफर पाहिजे असेल तर 25 लाख रुपये आत्ता आणून द्या आणि मग आम्ही तुम्हाला ग्रँटी एडमध्ये स्टाफर म्हणून घेतो, नसेल तर तुम्ही CHBवर काम करा. आणि CHB हा ॲक्सेप्टेड शब्द झाला आहे. मग तो ॲक्सेप्टेड शब्द झालेल्याच्या संदर्भात बदलही काहींनी चांगल्या पद्धतीत केला तर त्याच्यावर रडत नाही बसले की मी नेटसेट झालं तरी मला स्टाफर म्हणून का घेत नाहीत. त्यांनी काय केलं, अपग्रेडेड. पुण्यात इन्स्टिट्यूट्स किती आहेत MBAच्या? 52. सगळ्यांकडे टाकणं टाकून ठेवलं की मी अमका विषय शिकवू शकतो. म्हणजे MBA इन्स्टिट्यूटमध्ये MBA झालेले शिकवतात हा फार मोठा गैरसमज आहे. MBA झालेले नसतातच, शिकवणारे वेगळेच असतात. तर मी हा विषय चांगल्या पद्धतीत शिकवू शकतो. हा दोन्ही वर्षांना मी शिकवेन किंवा एकाच वर्षात शिकवेन. टाकल्यानंतर CHBवर येतो का? हो येतो, हरकत नाही. सकाळी एक ओला किंवा उबेर तो बोलवतो, दिवसभराचे 1200 रुपये 8 तासाचे तो देऊन टाकतो. कटकट नाही, भानगड नाही, ड्रायव्हिंगची काही हे नाही. एक इन्स्टिट्यूट येरवड्याची, दुसरी इन्स्टिट्यूट नरे आंबेगावची, तिसरी इन्स्टिट्यूट कुठेतरी प्रॉपर शहरातली, आणि चौथी इन्स्टिट्यूट आणखीन. चारही ठिकाणचे दिवसाला तो 6,000 रुपये खिशात टाकतो. ट्रॅव्हलिंग अलाउन्स म्हणून प्रत्येक ठिकाणचा 200 रुपये मिळतो, त्याच्यातनं त्याचं ओलाचे ऑलमोस्ट पैसे जातात. दिवसाला 5,000 कमवतोय ना तो. नेटसेट पास झालाय म्हणून आज कुठेतरी आशेवर राहिला नाही आहे. हा बदल घडवणारे पुढे जातात आणि अशा स्वरूपाचे बदल घडवणं शक्य आहे प्रत्येक सेक्टरमध्ये. सगळ्यात मॅक्झिमम डिमांडिंग सेक्टर सध्याचा कोणचा आहे? केटरिंग. केटरिंगमध्ये आज घटकेला छोट्याशा सेटअपमधनं सुरुवात कर. किती इन्व्हेस्टमेंट लागते? 80-85 हजाराची लागते. 25-30 हजार घरात न घे, 1 लाख बँकेचं कर्ज काढ. छोट्या किटी पार्टीजपासून सुरुवात कर. एकदम मोठं केटरिंग मिळणार आहे का? नाही. अनेक सोसायट्यांचे कम्युनिटी हॉल्स आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट कर.
हॉल पडीक आहे, त्याच्यापेक्षा हॉलचं भाडं मिळतंय, फंक्शन साजरं होतं आहे आणि मोठाली कार्यालय मिळणं, ती परवडणं हे मोठ्यांचीच काम आहेत. मग या सगळ्या छोट्यांच्या संदर्भात वाढत वाढत तुम्ही मोठे होऊ शकता. पण नाही, मला केटरिंग नाहीच करायचं, मग पंचायत आहे. मला नोकरीच पाहिजे, मग पंचायत आहे. आणि या सगळ्याच्या संदर्भात सरकारी शेवटच्या पगाराचे पैसे ताशी तुम्ही द्यायला सुरुवात करा, सिच्युएशन नक्की बदलेल.
सर, शेवटचा प्रश्न, हे सगळं जरी आपण बोललो तरी कुठलाही सर्वे करा, आत्ता भारतापुढचा सगळ्यात मोठा प्रश्न कुठला, त्याच्यात आता 1 नंबरला किंवा 2 नंबरला महागाई बेरोजगारी, महागाई बेरोजगारी असं येतं. भ्रष्टाचार तर कधीच पाठीमागं पडलाय. ओव्हरऑल
महागाई सुद्धा नाही,
हां, बेरोजगारीच,
गरिबी आणि बेरोजगारी, बेकारी आणि गरिबी, आणि या दोन्ही गोष्टी दुष्काळ आवडे सर्वांना सारख्या सगळ्या लोकांना आवडतात.
बरोबर, बरोबर.
<laughs>
तर याचं long term, short term, medium term काय काय सोल्युशन आहे? एक पालकांनी बदललं पाहिजे तर तुम्ही सांगितलं, ते वगळता काय काय?
स्किल सेट शिकणं याला पर्याय नाही आणि ते शिकण्याची आपली मानसिकता नाही. मला पदवी मिळाली की निवृत्त होईपर्यंत मी तेवढ्यावरच काम करणार असं नाही चालत. उदाहरणार्थ आज घटकेला सरकारी ऑफिसमध्ये ज्या वेळेला संगणक आले त्या दिवशी डेटा एंट्री ऑपरेटर गेला. प्रायव्हेट ऑफिसेसमध्ये स्टेनो नावाचा विषय संपला, PA नावाचा विषय संपला. आज एखाद्या कंपनीचा MD असेल, CEO असेल, तो स्वतःचा लॅपटॉप घेतो, स्वतः टाईप करतो, स्वतःच मेल पाठवून देतो. डिपेंडन्सी संपली. पण सरकारी नोकरीत चिकटलेल्यांना MSCIT pass झाल्याशिवाय तुझी पगारवाढ नाही हा नियम लावला तेव्हा ते MSCIT करायला गेले आणि गेले तरीसुद्धा एक्सेल शीट वापरता येतं का? नाही येत, रडत खडत येतं. बँकांच्या संदर्भात काय घडलं? ज्या बँका अमालगमेट होऊन मर्ज झाल्या, सगळे जुने कर्मचारी आज घटकेला घरी गेले. का? तर नवीन याच्याशी आम्हाला जुळवून घेता आलं नाही. ती सिस्टीम कशी उघडते, मल्टिपल विंडोजमध्ये कसं काम करायचं असतं आणि पटदिशी काम कसं करायचं असतं, या सगळ्याचं अतिशय वाईट आणि पेपरमध्ये गाजलेलं टाइम्समध्ये त्याच्यावर जवळजवळ 2 डझन लेख मी स्वतः वाचलेले आहेत 12-15 वर्षापूर्वी. State Bank of India, largest organisation. State बँकेने ज्या वेळेला सेंट्रलाइज सिस्टीम सुरू केली की आलेल्या कस्टमरचे घेतलेले पैसे थेट त्याच्या खात्यात पोचेपर्यंत त्यांनी कॉम्प्युटरवरच एंट्री करायची.
मधली 2.5 वर्ष जुन्या कर्मचारी शिकणं आणि बाकीच्या सिस्टीम फेल्युअरमध्ये इतके प्रचंड प्रॉब्लेम आले की 3 माणसांचे पैसे घेण्यात एक एक तास जायला लागला. 3 माणसांचे पैसे घेण्यात एक एक तास जायला लागला. अनेकांनी तक्रारी केल्या. ही जर वेळ येत असेल तर स्किल सेट शिकण्याला पर्याय आहे का? नाही. हा झाला पहिला टप्पा. दुसरा टप्पा त्यातला असा आहे की जग काय चाललंय त्याच्याकडे मी वाचणारच नाही. माझ्याकडे मुलं वाचत नाहीत म्हणून आईवडील तक्रार करतात, तेव्हा मी एकच प्रश्न विचारतो, आजचा पेपर तुम्ही उघडलात का? नसतो उघडलेला. घरी पेपर येत नसतो. एखादी बातमी कुठेतरी गुगलवर वाचलेली असते तेवढी पुरते. मग जगात काय चाललं आहे याचा संदर्भ तुमच्या कामाशी जर तुम्हाला जोडता येत नसेल तर तुम्ही टिकून कसे राहणार? आणि एकुलती एक सरकारी नोकरी सोडली तर जवळपास बाकीच्या सर्व नोकऱ्यांमध्ये दर 3 वर्षांनी नोकरी बदलणे आता हा नॉर्म झाला आहे. हा मुलांचा नॉर्म नाही झालेला, मिडेचा सुद्धा नॉर्म झालेला आहे. मग मिडेचा नॉर्म झाला आहे, नवीन ठिकाणी इंटरव्ह्यू घेताना ती कंपनी काय करते आणि आपण इथे इंटरव्ह्यू कशाला द्यायला आलो आणि आपले कॉम्पिटिटर्स कोण आहेत याच्याबद्दल किमान माहिती घेतल्याशिवाय मला फक्त पगारवाढ पाहिजे आणि या कंपनीत आता बॉस फार छळतोय म्हणून मी कंपनी बदलायला गेलो तर हातात काहीच येत नाही आणि मग फ्रस्ट्रेशन यायला लागतं. हा दुसरा प्रकार. जगात काय चाललंय याची एक जाणीव पाहिजे, स्किल सेट वाढवायला पाहिजे. आणि तिसरा एक कम्युनिकेशन, इतरांशी जुळवून घेणं. सध्याचा सगळ्यात गहन प्रश्न कोणचा? पेपरमध्ये, घरादारातनं, मित्रातनं लग्न न होणं किंवा लग्न झालेलं न टिकणं. मूळ काय? जुळवून न घेणे. मग जुळवून आज तुम्हाला कामात सुद्धा घ्यावं लागतं ना. आणि या सगळ्या दुष्परिणामांच्या संदर्भात एकाला दोष द्यायचा का दुसऱ्याला द्यायचा का अशातला भाग नसून सगळ्यांनी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. ज्या अमेरिकेत सगळ्यांना जावंसं वाटतं ते अमेरिकेत शाळकरी मुलं 8:30 वाजता झोपलेली असतात, पण आमच्या इथे केजीतलं मूलसुद्धा रात्री 1:30 वाजता आईबापांच्या बरोबर व्हिडिओ बघत असतं. आणि मग आमच्या शाळेची वेळ पुढे का ढकलायची याची आम्ही घमासान चर्चा करत राहतो. अमेरिकेमध्ये किंवा लंडनमध्ये प्रॉपर शहरात राहणारं कोणी नाही आहे. Everybody travels at least 40 kilometers आणि मग ते डाऊनटाऊनला येतात आणि मग काम करतात. याचा अर्थ ते सकाळी 5:30ला उठतात, 6:30ला बाहेर पडतात, एक तास ड्राईव्ह करतात आणि 7ला रिपोर्ट करतात. मग 7पासून 5पर्यंत ते मन लावून काम करतात. श्रममूल्य याच्याबद्दल आपण बोललोच. काल एक हास्यास्पद फोटो मी पेपरमध्ये पाहिला. NSSच्या खाली श्रमदान करायला गेलेली मुलं, सगळी मुलं बांधावर मस्त निवांत बसलेली आहेत. फोटो घेताना तरी जरा नीट घ्यायचा. म्हणजे तो फोटो पाहिल्या पाहिल्या मला हे श्रमदान करायला आलेली मुलं आणि कॉलेजचं नाव, त्या कॉलेजनी पाठवून दिलेला फोटो. आमट्यांच्या श्रमछावणीमध्ये जाऊन काम केलेले स्वतःच्या आयुष्याला वळण देऊ शकतात. ज्यांनी प्रोव्हायडरची भूमिका न घेता तू काहीतरी हालचाल कर, मी तुला सपोर्ट करतो, ती घरं पुढे जाऊ शकतात. तर पुढे जाण्यासाठीचा स्किलसेट 100% वाढवायला पाहिजे. आसपासच्या भोवतालच्याबद्दलची जागरूकता तुमच्या सेक्टरपुरते का असू देत ना, माझं असं म्हणणं नाही आहे, पण फायनान्शियलमध्ये काम करणाऱ्या माणसाला म्युच्युअल फंडाबद्दल माहिती नसेल, आजचा पडलेला सेन्सेक्स माहिती नसेल, सोन्याच्या भावाबद्दल कल्पना नसेल, तर काहीतरी चुकतंय एवढी तरी त्याला भावना व्हायला पाहिजे.
हे फार इंटरेस्टिंग आहे. नेहमीप्रमाणे बुल्स आहे, थेट डोळे उघडवणारी चर्चा झाली. परत परत भेटत राहू, पण आज इथंच थांबूया. खूप खूप आभार, धन्यवाद.